श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकांमधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त भाग क्रमांक 65. सोप्पा उपाय. देकार्त नावाचा एक अतिशय उच्च कोटीचा फ्रेंच तत्त्वचिंतक होऊन गेला. त्याला आधुनिक तत्त्वज्ञानाचा जनक मानतात. त्याचे चाहते अनेक होते तसे त्याचे निंदकही अनेक होते. एकदा एका मित्राने त्याला विचारले, देकार्त, तुझा अपराध करणाऱ्या माणसाचा तू सूड घेत नाहीस, हे तुला कसे साधते? देकार्तने उत्तर दिले, अरे त्याचे कारण सोपे आहे. जेव्हा कोणी माझी निंदा नालस्ती करतो किंवा आगळीक करतो तेव्हा माझ्या मीला मी इतक्या उंचीवर नेतो की तिथे तो माणूस पोचू शकत नाही. तमोगुणाचे सामर्थ्य. श्री रंगावधूत स्वामींना त्यांचा शिष्य रोज महायुद्धाची बातमी सांगायचा. त्यामध्ये केवढा मानव संहार आणि इतर नाश चालला आहे याची वर्णने ऐकून त्यांना हळहळ वाटे. एका साधकाने त्यांना प्रश्न केला की जगात सज्जनांची शक्ती जास्त का दुर्जनांची शक्ती जास्त असते? स्वामी म्हणाले, ईश्वराची शक्ती जास्त असते. त्यावर साधक म्हणाला, असे जर आहे तर ईश्वराने निर्माण केलेल्या इतक्या चांगल्या गोष्टींची दुर्जन तोडमोड कशी करतात? स्वामी म्हणाले, प्रथम हे पहा, कोणतीही गोष्ट निर्माण करण्यास जितकी शक्ती लागते त्यापेक्षा ती विकृत करण्यास कमी शक्ती लागते. दुसरे असे की दृश्यामध्ये म्हणजे भौतिक जगामध्ये तमोगुणाचे प्राबल्य चटकन दिसून येते. दुष्टबुद्धीचा माणूस असुरासारखा वागतो, त्याचा प्रभाव हिंसाचारात दिसतो. अखेर साधक म्हणाला, मग साधकाने कसे वागावे? त्याला स्वामींनी असे उत्तर दिले की तमोगुणी दुष्ट माणसाचे पुण्यबल असते तोपर्यंत तो जोरात असतो. त्या कालामध्ये साधकाने आपली ईश्वरनिष्ठा जपून तमोगुणाला तोंड देण्याचा प्रयत्न करावा. आपली सत्यवृत्ती शक्य तितकी भ्रष्ट होऊ देऊ नये. दुष्ट माणसाच्या पुण्याचा क्षय झाला की त्याचा अस्त होण्यास वेळ लागत नाही, तोपर्यंत धीर धरावा. पुढे आहे गधेबाबा. नर्मदेच्या परिसरात अलीकडे एक गधेबाबा नावाचे साधू होऊन गेले. त्यांच्यापाशी एक गाढव होते. ते गाढव त्यांचा देव व गुरु होता. ते जाईल तिकडे ते जात, ते धावेल तिथे ते धावत, ते बसेल तेथे ते बसत. त्या गाढवाचेही त्यांच्यावर अतिशय प्रेम होते. तुम्ही त्या गाढवाला गुरु मानता, हा काय प्रकार आहे, असे गधेबाबांना एकाने विचारले. तेव्हा ते म्हणाले, व्यवहारदृष्ट्या या गाढवापाशी मी तीन गोष्टी शिकलो.
कितीही श्रम झाले तरी तक्रार करायची नाही. जीवनाला कंटाळायचे नाही ही पहिली गोष्ट. ऊन, पाऊस, थंडी व वारा सहन करायचे ही दुसरी गोष्ट. आणि जे जेवढे जेथे मिळेल ते खाऊन संतोषाने राहणे ही तिसरी गोष्ट होय. पण अध्यात्मदृष्ट्या जे मी शिकलो त्याने माझे खरे कल्याण झाले. गाढवाला सारे जग महामूर्ख मानते, त्याला मी गुरु मानला. त्यामुळे माझा अहंकार नकळत गळून गेला. खरे म्हणजे त्याच्यामध्ये परमात्मा आहे, त्यालाही त्याच्यापुरते ज्ञान आहे, प्रेम आहे. त्याचे माझ्यावरील प्रेम पाहिले की माझे डोळे भरून येतात. मी खाल्ल्या वाचून तो खात नाही, मी निजल्या वाचून तो निजत नाही. माझे रक्षण तो करतो. माझ्या मनात जे येते तेच त्याच्या मनात येते. मी देह ठेवला तर तो जगणार नाही. हा सगुणाच्या उपासनेचा एक प्रकार आहे. अचेतन मूर्तीची उपासना जर फळते तर प्राण्याची फळणारच. पुढे आहे अध्यात्मातील एक विलक्षण अनुभव. श्री रमणांनी आपला एक अतिंद्रिय अनुभव सांगितला तो असा. ते म्हणाले, काही वर्षामागे एक दिवशी मी जागा असून पडून राहिलो होतो. अचानक माझे शरीर वर वर जाऊ लागले. प्रथम खालचे पदार्थ दृष्टीला लहान लहान दिसू लागले. पुढे अजिबात दिसेनासे झाले. मी अमर्याद अशा तेज समुद्रात आहे असा अनुभव आला. त्यानंतर मी पुन्हा खाली आलो. मग हळूहळू नेहमीचे पदार्थ मला दिसू लागले. मी ह्यावेळी पूर्ण शुद्धीत होतो. मी तर्क केला की याच रीतीने सिद्ध लोक थोड्या वेळात दूर प्रदेशी जाणे येणे, उद्भवणे, अंतर्धान पावणे वगैरे क्रिया करीत असतील. माझे शरीर जमिनीवर उतरल्यावर मी जरी तिरोव्होथ्यूर शहर पाहिले नव्हते तरी मी याच शहरी आलो आहे असे मला निश्चित ज्ञान झाले. मी शहराच्या रस्त्याने चालत गेलो. एका बाजूला गणपतीचे देऊळ दिसले. त्यात मी प्रवेश केला. या अनुभवाला कारण झाले ते असे. गणपती शास्त्री नावाचे श्री रमणांचे एक अंतरंग शिष्य होते. तिरोव्योथ्यूर या गावी गणपतीच्या देवळात ते ध्यानासाठी बसले. काही केल्या त्यांचे ध्यान लागेना. तेव्हा श्री रमणांनी आपल्याला मदत करावी अशी इच्छा त्यांनी मनात आणली. त्याच क्षणी श्री रमण देवळात आले. शास्त्रीजींनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. ते उठून उभे राहणार तेवढ्यात श्री रमणांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांच्या हस्तस्पर्शाने शास्त्रीजींच्या सर्व शरीरात एक अनिर्वचनीय चेतन शक्ती उत्पन्न झाली आणि त्यांचे ध्यान लागले. पुढे आहे कसली गरिबी व कसली श्रीमंती. श्री ब्रह्मचैतन्यांचे एक थोर शिष्य आनंदसागर गृहस्थाश्रमी होते. कुटुंबामध्ये वृद्ध आई, पत्नी, मुलेबाळे, आला गेला असा विस्तार होता. मंदिरातील रामापुढे जे थोडे काही येई त्यामध्ये कशी तरी संसार यात्रा चालत होती.
त्यांचा स्वभाव जरा कडक होता. कोणी अनुग्रह मागायला आला तर ते म्हणत, मी तुला नाम देतो, पण तू नाम घेतलेस तर तुझे शेत जळेल, घर पडेल, मुले बाळे मरतील. हे ऐकून त्यांच्याकडून फार लोकांनी नाम घेतले नाही. पण 3-4 त्यांच्या बोलण्याला न घाबरणारे निघाले. त्यापैकी एक निष्ठावंत पाटील होते. त्यांनी आनंदसागरांना विचारले, महाराज, आपण गरीब का? त्यावर किंचित हसून ते म्हणाले, अहो, मी गरीब आहे का श्रीमंत आहे याचे भान कोणाला आहे? शिवाय श्री महाराज मागे पुढे आहेत ना, त्यापेक्षा आणखी श्रीमंती ती कोणती? ज्याचे मन श्रीमंत तो खरा श्रीमंत होय. पुढे आहे हृदयात होणारा सोहम ध्वनी. सन 1967चा मार्च महिना होता, तारीख 20. दुपारी 4 वाजता श्री मामा अमलानंद, त्यांचे चिरंजीव पुरुषोत्तम व मित्र श्री केळकर हे स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनासाठी खोलीत गेले. स्वामी मृदू आवाजात म्हणाले, आता मी काही वाचत नाही व लिहितही नाही. नंतर पुरुषोत्तमाला म्हणाले, आपल्या वाट्याला आलेले ऑफिसचे काम असो किंवा सांसारिक कार्य असो, अगदी उत्तम तऱ्हेने करून परत अलिप्तपणे राहावे. आपले पाण्यात पडलेले प्रतिबिंब भिजलेले भासते तरी आपण अगदी पूर्ण कोरडेच असतो, त्या पाण्यापासून संपूर्ण अलिप्त असतो. तसेच चालता बोलता संसारातील हर एक गोष्टी करताना आतून अलिप्तपणे साक्षीत्वाने म्हणा, मी निराळा आहे, सच्चित आनंदरूप शिव आहे. स अहम सोहम असा भाव, दृढ विश्वास सतत ठेवावा, म्हणजे हळूहळू एक प्रकारचा आनंद आपोआपच प्रत्ययास येऊ लागेल. अशा विचाराने आपोआपच प्रगती होईल. नंतर स्वामी स्वरूपानंदांनी ची पुरुषोत्तमाला त्यांच्या छातीला कान लावण्यास सांगितले. सोहम स्पष्ट कसा ऐकू येतो ते बघ, असं त्याला म्हणाले. मुंबईमध्ये अगदी अलीकडे निसर्गदत्त नावाचे एक ज्ञानी पुरुष होऊन गेले. ते विवाहित होते, व्यापारधंदा करीत. नाथपंथातील सिद्ध रामेश्वर यांच्याकडून त्यांना नाममंत्र मिळाला. तेथून त्यांच्या साधकावस्थेला आरंभ झाला. निसर्गदत्त नामात व चिंतन मननात रंगू लागले. ते स्वतःबद्दल असे सांगतात की मी 34 वर्षाचा असताना सद्गुरूंची भेट झाली आणि 37व्या वर्षापर्यंत स्वरूप ज्ञान झाले. माझ्यावरील सुखदुःखाचा अंमल संपला. इच्छा आणि भीती यापासून मी मोकळा झालो. मला आढळले की मी परिपूर्ण आहे, मला कशाचीच गरज नाही. मी स्वतःबद्दल सांगू शकतो, मी अगदी साधा सामान्य मनुष्य होतो, पण माझा गुरूंवर दृढ विश्वास होता. त्यांनी मला जे करण्यास सांगितले ते मी केले. मी आहे या जाणीवेवर एकाग्र होण्यास त्यांनी मला सांगितले.
तसे मी केले. मी गुरूंच्या चरणी माझे हृदय प्राण अर्पण केले. माझे सर्व लक्ष आणि सर्व मोकळा वेळ त्यांना वाहिला. कुटुंबाच्या चरितार्थासाठी मला उद्योग करावा लागत असे. विश्वास आणि तळमळपूर्वक व्यासंग यांच्या योगाने मला 3 वर्षात स्वरूप ज्ञान लाभले. जे मी किंवा माझे नाही त्याबद्दल विचार किंवा चिंता करणे मी सोडून दिले. माझ्या मनाबद्दल म्हणाल तर तशी काही वस्तू नाही. जीवनाबरोबर वाहणे म्हणजे स्वीकार करणे. जे येणार असेल ते येवो, जे जाणार असेल ते जावो. मी जग नाकबूल करीत नाही. जग दिसते असे म्हणता येते, पण आहे असे म्हणता येत नाही. मी ऐकतो, बोलतो आणि कृती करतो असे दिसते, पण माझ्या दृष्टीने ते घडते एवढेच. मला नुसता देह वाटतो. इतर देहाहून वेगळा असा माझा देह हा विचार मला नसतो. पुन्हा सांगतो की माझ्या प्रारब्धाने मी एक सामान्य माणूस म्हणून जन्माला आलो. अल्प शिक्षण घेतलेला मी साधा व्यापारी झालो. माझे जीवन सर्वसामान्य होते. सामान्य इच्छा आणि भीती यांनी ते व्यापलेले होते. जेव्हा सद्गुरूंवरील विश्वासाने आणि त्यांच्या वचनाप्रमाणे आज्ञापालन केल्याने मला स्वरूप ज्ञान प्राप्त झाले, तेव्हा माझा मनुष्यपणा मी त्यांच्यावरच प्रारब्ध संपेपर्यंत सोपवून दिला. कधीतरी एखादी भावनिक किंवा मानसिक जुनी प्रतिक्रिया उद्भवते, पण लगेच तिच्याकडे लक्ष वेधते आणि ती दूर केली जाते. अखेरीस जोपर्यंत व्यक्तिरूप आहे तोपर्यंत वैयक्तिक स्वभाव वैचित्र्ये आणि सवयी स्वीकाराव्या लागतात. मी दुहेरीपणे मृत आहे. मी केवळ माझ्या देहाशी मृत नाही, मनाशी देखील मृत आहे. माझ्या मनात कोणतीच इच्छा कधी उद्भवत नाही. माझ्या मनात कोणतीच इच्छा किंवा भीती शिरत नसल्यामुळे तेथे संपूर्ण मौन असते. मौन स्वतःलाच जाणते. नामाचा मार्ग सोपा आहे, फक्त विश्वास हवा. नाम म्हणजे मूलतः कार्य करणारी शक्तीच होय. मी गोंधळून जात नाही. मी जरूर तेवढे करतो. मी भविष्यकाळाची चिंता करीत नाही. प्रत्येक प्रसंगी योग्य प्रतिसाद देणे हा माझा स्वभावच आहे. काय करावे याचा विचार करण्यास मी थांबत नाही. मी कृती करतो आणि पुढे जातो. परिणामाचा माझ्यावर परिणाम होत नाही. विचारपूर्वक पूर्ण शुद्ध जाणीवेने जीवन जगणे हाच निसर्ग योग. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.